आणि आता रोजगाराची संधी शोधणाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी. इंडियन ऑइलमध्ये 400 जागांची भरती जाहीर करण्यात आली आहे. ट्रेड अप्रेंटिस, टेक्निशियन अप्रेंटिस, पदवीधर अप्रेंटिससाठी इंडियन ऑइलमध्ये ही संधी आहे. त्यामुळे तुम्ही इच्छुक असाल तर आजच अर्ज करा. नोकरीसाठी कुठे अर्ज करायचा आहे, पात्रता नेमकी काय आहे, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. ट्रेड अप्रेंटिसच्या 95 जागा आहेत. पात्रता आहे 10वी pass, ITI, fitter, electrician, electronic mechanic, technician अप्रेंटिसच्या जागा आहेत 105. पात्रता 50% गुणांचं इंजिनिअरिंग डिप्लोमा. पात्रता आपण बघतोय 50% गुणांचं इंजिनिअरिंग डिप्लोमा. पदवीधर अप्रेंटिसच्या 200 जागा आहेत. 50% गुणांचं कोणत्याही शाखेतली पदवी. वयोमर्यादा 18 ते 24 वर्ष. अर्ज कुठे करायचा आहे ते पण आपण बघणार आहोत आणि ही त्यांची लिंक आहे, यावर तुम्ही अर्ज करू शकता. अंतिम तारीख 19 ऑगस्ट 2024 आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.